हे म्हणजे तुम्ही खूप मोठं पाऊल उचललेलं आहे. मी तुम्हाला अगोदरही मला तुम्ही व्हॉट्सअप मेसेज केल्यावरही सांगितलं, तुम्ही काही गडबड जास्त जरा घाई करू नका, आपण बसू आणि चर्चा करू आणि त्यातून मार्ग नाही निघाला तर हा शेवटचा मार्ग त्या ठिकाणी आहे असं सुद्धा सांगितलं होतं. पण खूप दिवसापासून हा विषय पेंडिंग होता, त्या विषयाला वाचा फोडण्याचं काम पवार साहेबांच्या माध्यमातून त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि म्हणून मी शिवसाहेब आता आपण विनंती करूया पवार साहेबांना की आपल्या सगळ्यांचंच हे कर्तव्य आहे आणि गेली चाळीस पन्नास साठ साठ वर्षापासून त्या ठिकाणी जनता राहते आणि त्या जनतेला आपण त्या ठिकाणी कबाने दिलेच पाहिजे, हे शासनाची भूमिका असली पाहिजे. आणि म्हणून त्या भूमिकेतून मी शासन म्हणून या ठिकाणी मी आलोय आणि म्हणून शासनातर्फे तुम्हाला मी आश्वस्त करतो की हे लवकरात लवकर हे तुम्हाला सकारात्मक हे सगळ्या गोष्टी करून देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. आता ज्यूस त्या ठिकाणी आणा, सगळ्याचा विनंतीचा मान ठेवून लेखी पत्र देतो तुम्हाला. अहो लेखी पत्र देतो ना,
हे मिनिस्टर मंडळ बे फोकण्या. मिनिस्टर म्हणल्यावर राहते का अजून डिप्टी कलेक्टर, डिप्टी कलेक्टर मिनिस्टर नंतर.
नाही नाही लेखी, हा हा सर्वे आपण कधीपासून चालू करणार? एक तारखेपासून. की अभिदानाचा प्रोग्राम झाला जनसन्मान, त्याच्यामध्ये आपण तुम्हाला पत्र तयार करून देऊ. होय, नाही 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 आता तुम्हाला सर्वे एक तारखेपासून आपण त्या ठिकाणी चालू करू. आणि ते सर्वे किती दिवस चालेल? पंधरा दिवस त्या ठिकाणी सर्वे चालेल. पंधरा दिवस सर्वे झाला की मला तर वाटतं सर्वे तुमच्याकडे ऑलरेडी रेकॉर्ड आहे सगळं, एक्झॅक्ट मेजरमेंट वगैरे. खरं तर हे खूप दिवसापूर्वीच व्हायला पाहिजे, तर का झालं नाही मला काय माहित नाही बागवान साहेब, कसं काय? हा अहमदपूरला झालंय का असं? हो,
फटाफट घ्या, घेतो की नाव ज्याला येणार त्यांना लिहायला सांगतो.
नाही करून घेऊ आपण पवार साहेब. असंच तुम्हाला एक तासाच्या आत कुठे आले का तुम्ही लेटर घेऊन? त्या ह्यांची पण सह्या घ्या, तिघांच्या पण डेप्युटी कलेक्टरची सही घ्या आणि आपल्या आता भूमी अभिलेखाची बी सही घ्या. बरं ठीक आहे पवार साहेब, अरे माझ्यावर विश्वास आहे का तुम्हाला? ठीक आहे, आज तुम्हाला एका तासाच्या आत ते आपण पत्र त्या ठिकाणी देऊ आणि आपण उपोषण, कारण तुम्हाला समाजाची तुमची समाजाला गरज आहे, शहराला गरज आहे, त्याच्यामुळे तुम्ही हे उपोषण पत्र मिळाल्यानंतर तात्काळ आपण सिनियर माणसाच्या हाताने थोडासा ज्यूस पिऊन, कारण मी मला पुढल्या कार्यक्रमाला जायचं असल्यामुळं नाही मी थांबलो असतो इथं. पुढे कार्यक्रम असल्यामुळं, कारण कृषी अधिकाऱ्यांशी चर्चा काय केलं मला जर दाखवा, पत्र पत्र दाखवा मला.
कोण आहे? काय सगळं इलेक्शन चालू आहे, उगीच बरोबर काय
मोबाईल बघला का तिकडे बघला? मला हेच कळणार गेलं तुमचं बघ हे. इथे एवढं मोठं ठळकी सारखी इथं कार्यालय. मोठ्या शाने माणसं चांगला पुढे बोला. इथं माडे बसला उगाच हाताला समजायला मग असंच बसा तुम्ही.
काय झाला का?
लेवणे कागदपत्र जमा करून द्या, मोकळं होते.
अरे लिहणार पोळ्या फटाफट लिहा, मोकळं करून पावती बनवून द्या. त्यांचा सपनाला द्या, त्यांचा सपनाला द्या फटाफट. हे पेन घेऊन हातात लिहायची बसले घरी. द्या सपनाला.
वार्डातील सर्व बंधू बहिणींना माझी विनंती आहे, सर्वांनी उठून थांबावं थोडं.
या ठिकाणी प्रभागामधील आणि उदगीर नगरीमधील ज्यांचे कबाली कायम झाले पाहिजेत यासाठी आलेल्या सर्वांना विनंती आहे की त्यांनी आपल्या जागेवर उभा टाकायचा आहे. या ठिकाणी रामेश्वर पवार हे जे आमरण उपोषणासाठी चोवीस तारखेपासून बसलेले आहेत, त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या या ठिकाणी माननीय या उदगीर आणि जळकोट मतदारसंघाचे विकास विकास पुरुष म्हणून ज्यांची ओळख आहे असे माननीय नामदार संजय भाऊ बनसोडे या ठिकाणी या उपोषण प्रसंगी उपस्थित झालेले आहेत. त्यांना शासनाच्या वतीनं या ठिकाणी ते या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. त्यांच्या ज्या मागण्या आहेत रामेश्वर पवार यांच्या आणि त्या मागण्या मान्य व्हाव्यात हे आश्वासित केलेलं आहे आणि त्यासाठी जे प्रयत्न करायचे आहेत ते या ठिकाणी करणारच आहेत. या ठिकाणी उदगीर नगरीचे या नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांना त्यांनी या ठिकाणी बोलवून घेतलेलं आहे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत तर त्या मागण्या त्या अनुषंगानं त्यांना पत्र देण्यात येत आहे आणि त्या त्या निमित्तानं मी रामेश्वर पवार यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी आपल्याला संबोधित करावं.
बाया कुठे बी हलू नका बरं का, भाषण होईपर्यंत कुठे बी जाऊ नका.
काय आत्ताच मंत्री महोदय, मुख्याधिकारी साहेबांनी आश्वासन दिलेले आहेत की आश्वासन आणि पत्र सुद्धा देत आहेत, उद्या या एक एक तारखेपासून सर्व वार्डाचा सर्वे चालू करू असं पत्र देत आहे. त्या संदर्भात तुमचं काय म्हणणं आहे सांगा. उठा म्हणलं उठतो, बसा म्हणलं तर सर्वे चालू होईपर्यंत बसतो.
सांगा काय बोलत सांगा,
सर्वे सर्वे एक तारखेपासून चालू करतो म्हणलेले आहेत.
हा करा, चालतंय.
एक तारखेपासून या ठिकाणी सर्वेला सुरुवात होणार आहे आणि माननीय संजय भाऊ बनसोडे यांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी येऊन या उदगीर नगरीतील सर्व नगर नगरवासियांना या, या ठिकाणी आश्वासित करावं. संजय भाऊ बनसोडे आपल्याला आश्वासित करतो.
आता आपल्या रामेश्वर भाऊने आपल्याला सांगितलं, तुम्ही सगळेजण खरं तर इथं मोठ्या संख्येने आल्याबद्दल मला माहिती कळायला कळायला मी या ठिकाणी आलो आणि लागलीच प्रशासनाला सूचना देऊन आता मी एक दहा दोन हजार चोवीस पासून आपण घरांचं सर्वेक्षण करण्याचं लेखी आदेश आता रामेश्वर पवार साहेबांच्या नावानं आपण त्या ठिकाणी देतोय. आणि कसल्याही परिस्थितीमध्ये तुमच्या घराला जे काही तुम्हाला सुविधा द्यायच्या ती माझी जबाबदारी आहे आणि ती देण्याचं काम मी त्या ठिकाणी करेन. आणि तुम्हाला जे काही कबाले द्यायचे त्या संदर्भात सुद्धा प्रशासनाला सूचना देऊन ज्या कुणाला अधिकार आहे, म्हणजे आता जिल्हाधिकारी आहेत त्या शासनाला असतील, आता ते संरक्षण कंप्लीट सर्वेक्षण कंप्लीट झाल्यानंतर आपण मार्फत शासनाकडे तो प्रस्ताव आपण त्या ठिकाणी घेऊन जाऊ आणि शासनाकडून जेवढे काही मग जेवढे नगरमधले काही कबाले राहिले असतील ते सर्व कबाले तुम्हाला देण्याचं काम जोपर्यंत मी आहे तोपर्यंत ते शंभर टक्के त्या ठिकाणी देतो. तर रामेश्वर भाऊनी गेल्या चोवीस तारखेपासून तुमच्यासाठी आमरण उपोषण केले. खर तर तरी खूप मोठं टोकाचं पाऊल त्या ठिकाणी उचलले, पण ते हित जनतेला कसा न्याय देता येईल ह्या भूमिकेतून त्या ठिकाणी उपोषण केले. आता मी लेखी आदेश नगरपालिकेच्या सीओनी सीओच्या हस्ते तहसीलदार इथं आले, तहसीलदारांच्या उपस्थितीमध्ये निटोरे साहेब आहेत, बागोजे साहेब आहेत, सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आम्ही त्यांना त्या ठिकाणी लेखी आदेश देतोय. आणि एक तारखेपासून जर सर्वेक्षण चालू झालं नाही तरी तुम्ही आता उपोषण बसायचं नाही, मलकापूरच्या माझ्या घरासमोर उपोषण बसायचं तुम्ही.
त्याच्यामुळे काळजी करू नका. मी या अगोदर त्याला सूचना दिल्या, मागच्या सुप्रीम कोर्टानं काही आदेश दिले होते राज्यामध्ये, पूर्ण देशामध्ये, तरी पण मी जिल्हाधिकारी महोदय, तहसीलदार, डेप्टी कलेक्टरला सूचना दिल्या होत्या की माझ्या मतदारसंघातलं एकही घरा हा भाषण आहे किंवा त्यांना संरक्षण देण्याची जबाबदारी ते माझी आहे आणि मी त्या ठिकाणी देणार असा शब्द दिला होता. म्हणून तुम्हाला कुठल्याही अतिक्रमण त्या ठिकाणी निघालं नाही. आणि हे तर तुमचा हक्क आहे. गेली पिढ्यानपिढ्या तुम्ही साठ सत्तर वर्षापासून त्या ठिकाणी राहतात, पण तुम्हाला त्या सुविधा त्या ठिकाणी मिळत नाहीत आणि म्हणून ते सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी कबाले त्या ठिकाणी तुम्हाला दिले पाहिजे, हे भूमिका रामेश्वरजींनी त्यांनी मांडली आणि त्या त्या मागणीला आम्ही सगळेजण सरकार म्हणून आम्ही सकार सकारात्मक त्या ठिकाणी आहोत आणि ते मागणी लवकरात लवकर त्या ठिकाणी पूर्ण करू. धन्यवाद. आता तुमच्या सगळ्याच्या सहमतीनं, तुमच्या सगळ्याच्या सहमतीनं मी त्याला ज्यूस पाजतोय, पाजू ना? धन्यवाद.
धन्यवाद भाऊ. या ठिकाणी आपल्या सर्वांना आश्वासित केलेलं आहे की एक गेल्या येणाऱ्या एक तारखेपासून कबूल कबाल्यासाठी सर्वांच्या घरांचा सर्वे होणार आहे आणि त्या प्रसंगी आपण आपापल्या घराच्या समोर थांबायचं आहे आणि त्या सर्वेमध्ये सहभागी व्हायचं आहे. असं होऊ नये की त्या ठिकाणी माणसं नाही आहेत आणि ठिकाणी पुन्हा पंचायत होते की आपल्याला कबाले मिळणार नाही. त्यासाठी आपण सर्वांनी आपल्या घराच्या समोर उभा टाकायचं आहे आणि त्या त्यांना पूर्ण सहकार्य करायचं आहे. या ठिकाणी माननीय नामदार संजय भाऊ बनसोडे यांच्या हाताने या ठिकाणी रामेश्वर पवार यांचा या ठिकाणी उपोषण उपोषण सोडावा यासाठी ते ओआरएस देऊन या ठिकाणी त्यांचं उपोषण सोडत आहेत. या ठिकाणी या उदगीरचे नगराध्यक्ष माननीय राजेश्वर अण्णा निटोरे साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्या समवेत
या ठिकाणी तुम्हा सर्वांच्या आग्रहाखातर रामेश्वर आज दोन घोट ज्यूस घेऊन उपोषण सोडले, त्याबद्दल मी तुमच्या रामापासून त्या ठिकाणी आभार मानतो आणि जनतेसाठी झालेली आहे त्यांचं कौतुक मानतो.
या उपोषणाला सर्व.